लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आबांनी बरोबर वेठीला धरत इकडे आता रोहिणी आणि नैना यांना बरोबर आता अडकवलेलं आहे. ज्या वेळेला CCTV फुटेजमध्ये काजून चोर नाही तर नैना चोर आहे आणि तिला साथ देणारी रोहिणी आहे हे सिद्ध झाल्यावरती मग मात्र काजू म्हणते, आपण तुमचं काय बिघडवलं होतं? म्हणजे मी माझ्या घरामध्ये माझ्या बहिणींसाठी आईने बनवलेला खाऊ देऊन आले. आम्ही गरीब असू पण आम्ही चोर नाही आहोत. आम्ही गरीब होतो, आमच्या घरामध्ये नसतील तुमच्यासारखे सोन्याचे दागिने, पण म्हणून तुम्ही आम्हाला चोर बनवाल हे बरोबर नाही आहे. म्हणजे कसं आहे ना, मी कलाताईच्या संस्कारात वाढले. नैनाताईचं आपल्याला काही माहीत नाही आहे, पण कलाताई आणि मी आम्ही दोघीजणी कधीही दुसऱ्याच्या एका सिक्क्या खोट्या सिक्क्याला हात लावत नाही. आणि तुम्ही आपल्यावरती इतके घाणेरडे आरोप केलेत, खरंच म्हणजे तुम्ही श्रीमंत असून तुमच्या मनाचा खोटेपणा तुम्ही दाखवलात, असं म्हणत काजू रोहिणीवरती डायरेक्ट आरोप करते. रोहिणी म्हणते, बघ ए, तू माझ्याच घरात येऊन मलाच काय बोलतेस? यावरती काजू म्हणते, मग तुम्हीच माझ्यावरती आरोप केले होतेत ना, तुम्हीच माझ्यावरती आरोप केले होते आणि तुम्हीच म्हटला होतात ना की मी या सगळ्यामध्ये चोर आहे, मग तुम्हालाच मी जाब विचारणार ना, तुम्ही माझ्यावरती आरोप केले नसते तर मी तुम्हाला बोललेच नसते, असं म्हणत काजू आता रोहिणीला सडेतोड उत्तर देते. काजू रोहिणीला उत्तर देते तेवढ्यात तिथे श्रीकांत येतो आणि श्रीकांत म्हणतो, रोहिणी तिचं म्हणणं कुठेतरी बरोबर आहे, म्हणजे तू मला सांग की या सगळ्यामध्ये तुला कसं वाटलं की तिने हार चोरला असेल? आता रोहिणीचा डाव असतो की या सगळ्यामध्ये तिला श्रीकांत आणि सोहम या दोघांच्या मध्ये फूट पाडायची असते. श्रीकांत आणि सोहम या दोघांच्या मध्ये फूट पाडून तिला आता सोहमला या घरातून बेदखल करून आपल्याच मुलाला या घरावर राज्य करवायचं असतं. आणि या सगळ्यामुळे तुला या मग तू हा सगळा आरोप का तिच्यावरती केलास? आता रोहिणी गडबडते, म्हणजे ज्याला आपण भडकवण्याचा प्रयत्न करत होतो तोच आपल्या बाजूने फिरलाय आणि आपलं भांडं तर फुटलंय. म्हणजे ॲक्च्युली नैनाने हार चोरलाय हे सत्य समोर आलंय, पण यामागे रोहिणीचा हात आहे हे सत्य समोर यायचं बाकी असतं. तितक्यात तिकडे नैना येते. नैना येते तीच ओरडत आणि ती राहुलला म्हणते, तुला माहिती आहे हा सगळ्या तुझ्या आईचा डाव होता. म्हणजे माझी बहीण इकडे ज्या वेळेला फराळ घेऊन आली त्यावेळेला तिने तुझ्या आईचा अपमान केला असं तुझ्या आईचं म्हणणं होतं आणि म्हणून धडा शिकवण्यासाठी हे सगळं तिने केलं आणि मला मोहरा बनवलं. पण CCTV फुटेजमध्ये मी कॅप्चर झाले आणि मी कॅप्चर झाल्यामुळे मीच हे सगळं केलंय असं समोर आलंय, पण या मागचा करता करविता तुझी आई आहे आणि ते मला सगळ्यांना जाऊन सांगायचंच आहे. यावरती राहुल म्हणतो, हे बघ तू या प्रकरणामध्ये अडकलेस तिथपर्यंत ठीक आहे, जर तू आईला या प्रकरणामध्ये अडकवलंस तर तुझी आणि आईची दोघींची रवानगी होईल आणि मग मात्र तुला काही करताच येणार नाहीये. यावरती आता मात्र नैना गडबडते आणि काय करू, तोपर्यंत नैनाचा मेसेज सुद्धा राहुलने पाहिलेला असतो. राहुलने पाहिलेला असतं की सौरभने तिला मेसेज पाठवलेला आहे Hello dear, need to meet urgently. आता मात्र तो चिडतो आणि हा कोणता मेसेज आहे? मी हा मेसेज बघितलाय. तू जर माझ्या आईचे भांडेफोड केलीस तर तुझी भांडेफोड मी करेन. हा मेसेज जाऊन सगळ्यांना वाटपाट दाखवेन की माझ्यासोबत लग्न करून ही आता त्या सौरवला डिअर वगैरे म्हणते आहे, असं म्हणत आता राहुल तिला ब्लॅकमेल करायला लागतो. नैना गडबडते आणि आत्ता जर का सौरवचं सत्य याच्यासमोर किंवा बाकी कोणाच्या समोर आलो तर आपण खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक करतोय हे सुद्धा समोर येईल आणि हे काही आपल्यासाठी चांगलं नाही. म्हणून आता नैना म्हणते जाऊ दे तो विषय, पण या सगळ्यामध्ये त्या सौरवनी हे का पाठवलं हे मी क्लिअर करेन तुम्हाला, पण तू माझ्यावरती संशय घेतोस. नैना आता गिरे तो भी टांगू पर याप्रमाणेच ती आता आपल्या अंगाशी आलंय तरी सुद्धा मी त्यातली नाहीच असं ओरडून ओरडून सांगत असते. मग राहुलला संशय येतो की काहीतरी गडबड आहे, ही नैना आपल्यापासून काहीतरी लपवते, मला त्या सौरवची भेट घेतली पाहिजे आणि सौरवसोबतच बोललं पाहिजे, बघूया सौरव काय म्हणतोय ते, असं म्हणत राहुल आता सौरवची भेट घेण्याचं ठरवतो. सौरवची भेट घेण्याचं ठरवतो तोपर्यंत इकडे आता खाली मोठा तमाशा चालू असतो. आता आबांनी सगळ्यांना खाली बोलवलेलं असतं. आबांनी सगळ्यांना खाली बोलवल्यावरती मग मात्र आबा सांगतात, आत्तापर्यंत चांदेकरांच्या घरातली सून अशी चांदेकरांची अब्रू वेशीवरती टांगत नव्हती. म्हणजे आपल्या स्टाफमधला एक मेंबर सांगतोय की तुमच्याच घरातल्या सुनेने तो हार चोरलेला आहे आणि इतकंच नाही तर तुमच्याच घरातल्या सुनेने तो हार चोरून आपल्याच बहिणीवरती आरोप केलाय. इतक्या खालच्या पातळीला चांदेकरांच्या सुना जायला लागल्या ना तर मात्र चांदेकरांचे इभ्रतचे सगळे धिंडवडे आपल्याच पेढीवरती निघालेले आहेत. आता चांदेकर हे इकडे इतकं मोठं प्रस्थ आहे कोल्हापूरमधलं की ही बातमी पसरायला उशीर नाही लागणार, ही बातमी पसरायला उशीर लागणार नाही आणि त्यामुळे आता मी खूप मोठा निर्णय घेतलाय. श्रीकांत म्हणतो, आबा निर्णय घेताना तुम्ही हा विचार करा की नैना प्रेग्नेंट आहे. आबा म्हणतात, आत्तापर्यंत याच गोष्टीचं भांडवल करून तिने आपल्या सगळ्यांना वेठीला धरलंय, आता मात्र तिचं काही चालणार नाही, काहीही असो, पण आज तिने निर्लज्जपणाचा कळस केलाय. यावरती नैना म्हणते, मी एवढं मोठं काय केलं? मला खरंच काही माहिती नव्हतं की तो नेकलेस मी उचलल्यामुळे काजूवरती या सगळ्याचा संशय येईल, मी फक्त तो नेकलेस उचलला. यावरती आता रोहिणी विचार करत असते, नशीब ही अजून तरी माझं नाव घेत आहे, पण ही शांत कशी बसले, हिने माझं नाव का नाही घेतलं आत्तापर्यंत? पण रोहिणीला माहीत नसतं सौरवच्या एका मेसेजमुळे रोहिणी वाचलेली असते अचूक टायमिंगला. आता मात्र इकडे राहुलने गेम बदललेला असतो. त्यावरती नैना आता मदतीच्या आशेने रोहिणीकडे पाहते की तुम्ही मला हार चोरायला सांगितलात ना, मग आता माझी साथ द्या, इकडून मला घरातून काहीतरी जर का शिक्षा मिळाली तर मात्र तुमचं नाव मी घेणार, असं आशेने ती पाहत असताना आबा म्हणतात, आता मात्र खूप झालं, या सगळ्यामध्ये ज्या कुणी हे केलंय त्याला तर शिक्षा होणार, पण ज्या सगळ्यांच्या समोर काजल खरे हिच्यावरती आरोप झाला तर सगळ्यांनी तिकडे जमायचं आहे आणि सगळ्यांच्या समोर पुन्हा एकदा ती ती चुकीची नाही आहे किंवा तिने तिने या सगळ्यामध्ये काही केलं नाही हे सिद्ध करायचं आहे, असं म्हणत आबांनी आता मात्र मोठा इशारा दिलेला असतो. इकडे रोहिणी विचार करते, जाऊ दे ना, माझं इकडून पण फायदा आहे तिकडून पण फायदा आहे. जर माझा प्लॅन यशस्वी झाला असता तर मात्र इकडे श्रीकांत आणि सोहम यांच्यामध्ये फूट पडली असती आणि माझ्या राहुलच्या प्रॉपर्टीच्या वाटेकरीमधला एक पत्ता कट झाला असता. पण आत्ता तर माझ्या राहुलच्या आयुष्याला लागलेली पनवती म्हणजे ही नैना, हिलाच जर आबांनी घराबाहेर काढलं तर माझा जास्त फायदा होणार आहे. म्हणजे काहीही घडलं तरी इकडून पण फायदा माझाच आहे, तिकडून पण फायदा माझाच आहे. आबा म्हणतात या सगळ्यामध्ये मी नैनाच्या आई वडिलांना बोलवून घेतलंय, म्हणजे संगीता आणि दिनकरला आबांनी बोलवलेलं असतं. त्यावरती आबा म्हणतात संगीता आणि दिनकर हे दोघं जण येईपर्यंत मी माझा निर्णय तुम्हाला सांगणार आहे. या घरामध्ये आजपासून नैना राहणार नाही, नैना तिच्या माहेरी राहील. इथे कुणी विचारलं तर नैना प्रेग्नेंट आहे, ती डिलिव्हरीसाठी माहेरी गेले असं सांगायचं. नैनाला तिकडे राहू दे, तिला तिकडेच राहू दे, कारण या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या घरात येऊन त्या आपल्या इभ्रतीचे धिंडवडे काढू नये हे जोपर्यंत तिला कळत नाही तोपर्यंत तिला तिकडेच राहू दे. नैना म्हणते, आबा म्हणजे कलाकडून जर काही चूक झाली असती तर तुम्ही कलाला पण घराबाहेर काढलं असतात. आबा म्हणतात खबरदार, कलासोबत आपल्या स्वतःला कम्पेअर करायची तू चुकीच करू नकोस. कला इकडे येऊन बरेच महिने झाले आणि या एवढ्या महिन्यामध्ये कलाने फक्त आणि फक्त चांदेकरांची अब्रूच जपली. चांदेकरांच्या अब्रूचे प्रत्येक वेळेला धिंडवडे काढण्यापासून थांबवले. तुझ्या लग्नाचीच गोष्ट घे, तुझ्या लग्नामध्ये तुझी सासू तुझ्यावरती लग्न करण्यासाठी तयार नव्हती आणि राहुल तयार नव्हता, त्यावेळेला कुणी हे सगळं केलं? राहुल ज्या वेळेला दुसऱ्या मुलीसोबत साखरपुडा करत होता त्यावेळेला कुणी सत्य बाहेर आणलं? त्याचप्रमाणे अद्वैत आजारी पडला त्यावेळेला कोण पाठीशी खंबीर उभं राहिलं? कलाच ना. आणि तू काय केलंस? तू जाऊन 6 लाखाचा हार भांडून घेऊन आलीस, तू जाऊन एक हार चोरलास, आपल्या बहिणीला तोंड घशी पाडलंस आणि त्यामुळे तुझं आणि कलाचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. खबरदार, पुन्हा आपल्या तोंडून कलाचं नाव घेतलंस तर. ती या घरची आदर्श सून आहे, ती या घरातली खूप गुणी मुलगी आहे, असं म्हटल्यावरती मात्र आता कला म्हणते, नैनाताई तुझ्यासारखी म्हणजे तू असं हे वागायला शिकलंस ना, आपल्या बहिणीचा पण विचार नाही केलास, खरंच मला तुझं ना खूप राग येतोय, असं म्हणत ती आता चिडलेली असते. आणि आबा संगीता दिनकर आल्यावरती सांगतात तुमच्या लेकीला इथून घेऊन जा. आता मात्र इकडे रोहिणीचा आनंद पराकोटीला पोचलेला असतो. जे आपल्याला शक्य झालं नाही ते या गोष्टीमुळे शक्य झालं. हिला घराबाहेर काढण्यासाठी किती किती प्रयत्न केले पण एकही प्रयत्न यशस्वी ठरला नाही. आणि या सगळ्यामध्ये करायला गेली होती सोहमचं वाईट आणि श्रीकांतमध्ये फूट पडायला, पण मात्र इकडे तिचाच फायदा झाला, कारण नैना राहुलच्या आयुष्यातून निघाली होती. पण निघता निघता नैना सांगते नाही, मी इथून कुठेही बाहेर जाणार नाही. जर का माझ्यासोबत या घरामध्ये असलेली दुसरी व्यक्ती जर घराबाहेर पडणार असेल मला मदत करणारी, तरच मी घराबाहेर जाईन. एकाला वेगळा न्याय, एकाला वेगळा न्याय का? आता मात्र इकडे रोहिणी गडबडते. हिने माझं नाव घेतलं तर आबा तर माझी पण हक्कलपट्टी करतील. आबा म्हणतात, कोण आहे या घरामध्ये तुला मदत करणारी व्यक्ती? मग मात्र नैना काही बोलणार तितक्यात रोहिणी सांगते, आबा, माझ्या सुनेला घराबाहेर काढण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये. ती माझी सून आहे, ती प्रेग्नेंट आहे. जर तिला घराबाहेर काढलं तर मी पण हे घर सोडेन. असं म्हणत अचानक वेळेला आता इकडे डाव पलटत रोहिणीने अचूक इशारा साधत आता मात्र कलाला थांबवण्याचा प्रयत्न केलाय. आता या सगळ्यामध्ये आबांना सत्य समजणार का, रोहिणीचा हात आहे हे समजणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.